सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आहे की 2022-23 पोलीस भरती संपल्यानंतर किंवा संपत आल्या पुणे कारागृहाचं घोडं पेंड खाते हळूहळू. एकतर मुलांना त्रास देणं चालूच आहे जास्तीत जास्त आणि आताही सुरू झालेला आहे. एवढा मोठा स्पेस भेटलेला आहे त्या पुणे कारागृहाला, मुलांची सगळ्या वाट लागून टाकलेली आहे. सो ही भरती लवकर होईल, पण 2024ची भरती जी 2025ला पडणार आहे त्या भरतीबद्दल अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. जे ऑफिशियल हे असेल परिपत्रक असेल ते तुमच्यासमोर आता शेअर करणार आहे. त्याच पद्धतीनं वारंवार ह्याच्या पाठीमागचे जे काही परिपत्रक असतील, GR असतील किंवा भरती संदर्भात एखाद्या अधिकाऱ्यांचं काही बाईट्स असतील किंवा संदेश असतील किंवा सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत आजपर्यंतच्या अप टू डेट सेंड केलेल्या आहेत, अप टू डेट तुमच्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून पोस्ट केलेल्या आहेत. सो अशाच पद्धतीनं अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे की नवीन पोलीस भरतीबद्दल जी की एक एक पाऊल डिपार्टमेंट कसं पुढे टाकते आणि जी मुलं अजूनही आळसामध्ये बसलेली आहेत की भरती पडणार नाही, भरती पुढे जाणार, असं होणार तसं होणार, त्या मुलांना परत एकदा अलर्ट करण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. त्याच पद्धतीनं ज्या मुलांचं CP Mumbai असेल किंवा इतर घटकातील किंवा इतर जिल्ह्यातील इतर घटकांमध्ये 1 मार्काने, 2 मार्कांनी, 3 मार्कांनी, 4 मार्कांनी, 10 मार्कांनी सुद्धा राहिलेला आहे, त्या मुला मुलींसाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. जो आज व्हिडिओ बघेल आणि आजपासून पाऊल उचलेल त्याला सक्सेस पुढच्या 5 ते 6 महिन्यामध्ये भेटणार आहे. हे कसं काय हे आपण कंटिन्यू पुढे बघणार आहोत. त्याच्या आधी पहिला खूप महत्त्वाचा विषय की अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या हक्काच्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक जी ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे तिथे जाऊन सगळ्या टेलिग्राम चॅनलची लिंक जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन आता हे सुद्धा परिपत्रक आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकून देणार आहे. पूर्ण इन्फॉर्मेशन आतापर्यंतची जसं विश्लेषण झालं तसं त्याची प्रूफ आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकत असतोय, तो टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचा आहे. सो पहिला आपण परिपत्रक काय बघूयात, पाठिंबाच्या भरतीचा इतिहास काय बघूयात, किती जागा पडतील हे आपण थोडेफार बघायचे आहेत आणि एकंदरीत सरकारचा काय निर्णय आहे, वयवाढीचा विषय एक याच्यामध्ये आहे, काही मुलांवरती 100% अन्याय होत असताना दिसून येतोय, या गोष्टी आहेत सगळ्या. सो एकंदरीत ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सगळ्या गोष्टी क्लिअर करणार आहोत. तर महाराष्ट्र शासन अप्पर पोलीस महासंचालक राज्य राखीव पोलीस बल यांचे कार्यालय जे की गट क्रमांक 8 कॅम्प परिसर गोरेगाव पूर्व मुंबईचा इथून आहे. मुंबई दिनांक 7/2/2025 हे परिपत्रक आहे. विषय बघा, पोलीस भरती 2025च्या भरतीबद्दल. उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येते की माहे ऑगस्ट किंवा सप्टेंबर 2025 मध्ये राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपायांच्या रिक्त पदांकरता भरती प्रस्तावेकरता आले आहे. सदर भरतीच्या पूर्वतयारीकरता काही बाबींची पूर्तता करणे आवश्यक आहे, असं म्हणून पहिला पॅराग्राफ दिलेला आहे. जे की पाठीमागं खूप दिवस झालं, म्हणजे आचारसंहितेच्या अगोदरचा विषय, तिथून पुढे भरती पाडणार नाही पाडणार, एवढी पाडणार तेवढी पाडणार, मुलांना आम्ही आता वयवाढ देऊ शकत नाही किंवा ऑलरेडी भरती सुरू झालेली आहे, हे सगळं नाटकी बघितल्यात.
त्यावेळी तर कोण काय काय बोललेलं हे नंतर मी सांगणार आहे. त्याच पद्धतीनं ही जे पहिला पॅसेज आहे तो एक खूप महत्वाचा आहे की SRPFच्या बद्दल जरी असला तरी सुद्धा सर्व घटकांचं, जे की इतर सगळे घटक आहेत, कॉन्स्टेबल असेल, चालक असेल, कारागृह असेल आणि बॅट्समन असेल आणि हा घटक. आता किती घटकांमध्ये भरती पाडायची हा थोडा विषय वेगळा आहे. तर काही घटक जे आहेत बॅट्समन सारखे, कारागृह सारखे, कारागृहामध्ये सुद्धा मोठी भरती झाली, बॅट्समनसाठी छोटी भरती होती कारण जागा कमी होत्या, पण यावेळी जागा वाढू शकतात किंवा जरी जागा कमी असल्या तर पाडायचे का नाही पाडायच्या हा निर्णय सगळ्या डिपार्टमेंट आणि सरकारचा असेल. कारण की जागा जर कमी असल्या तर पुढच्या वेळी जागा रिक्त होतील त्यावेळी एकंदरीत पाडायचा असा सुद्धा निर्णय ते घेऊ शकतात. सो पहिल्या पॅसेजमध्ये त्यांनी सांगितले की जे की भरतीच्या अनुसरून रिक्त जागेचा विषय आहे त्याचा अहवालाबद्दल पहिला पॅसेज लक्षात ठेवायचा. दुसरा, त्या अनुषंगाने समादेशक यांना कळवण्यात येते की त्यांनी खालील नमूद बाबींची पूर्तता करावी म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. दोन पॉईंट मधला एक सब पॉईंट आहे बघा. पहिला, आस्थापनेवरील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, सशस्त्र पोलीस हवालदार, सशस्त्र पोलीस नाईक व सशस्त्र पोलीस शिपाई यांची दिनांक 1/1/2025 ची सेवा ज्येष्ठता यादी म्हणजे सिनियरिटी लिस्ट जी असते ती प्रसिद्ध करून त्याबाबतचा पूर्तता अहवाल या कार्यालयात सादर करावा म्हणून सांगितलेला आहे. एक एकचा विषय आहे, लक्षात ठेवा, हा एक एकचा विषय पाठीमागचा. सो अशा पद्धतीनं जे काही पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक आहेत, सशस्त्र पोलीस हवालदार आहेत, सशस्त्र पोलीस नाईक व सशस्त्र पोलीस शिपाई यांची जी काही सेवा ज्येष्ठता यादी आहे म्हणजे पदोन्नतीचा विषय लक्षात ठेवायचा, ती यादी लवकर लवकर अहवाल कार्यालयास म्हणजे ऑफिशियल डिपार्टमेंटला पोच करायला सांगितलेला आहे. दुसरा विषय खूप महत्वाचा, तर आस्थापनेवरील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, सशस्त्र पोलीस हवालदार, सशस्त्र पोलीस नाईक व सशस्त्र पोलीस शिपाई यांच्या मंजूर, हजर व रिक्त पदांबाबतची सद्यस्थिती दर्शक माहिती या कार्यालयात सादर करावी. म्हणजे एखादी जागा कधी रिक्त होते, कशा पद्धतीने रिक्त होते, त्याच्यामध्ये 4-5 प्रकार त्या पद्धतीने झाल्यानंतर मगच ती जागा 100% भरती करता पुढे घेतली जाते. अशा पद्धतीचा अहवाल जे की विविध डिपार्टमेंटकडून मागवण्यात आलेला आहे याची नोंद घ्यायची आहे. दुसरा सब पॉईंट तो परत एकदा वाचतोय. आस्थापनेवरील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, सशस्त्र पोलीस हवालदार, सशस्त्र पोलीस नाईक व सशस्त्र पोलीस शिपाई यांच्या मंजूर म्हणजे ज्या काही जागा मंजूर असतील त्या नवीन वर्षातल्या हजर किती आहेत ती व रिक्त पदांबाबतची सद्यस्थिती दर्शक माहिती या कार्यालयात सादर करावी म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे जागा कशा रिक्त होतात, एकतर पदोन्नतीने रिक्त होतात, बदली असतील त्या बदलीद्वारे रिक्त होतात, राजीनामा असेल तर राजीनामाद्वारे रिक्त होतात किंवा मयत वगैरे असतील तर अशा पद्धतीने जागा विविध प्रकारे या जागा ह्या रिक्त होत असतात आणि त्या जागा इन डिटेल्समध्ये अहवाल तो कार्यालय सादर करायला सांगितलेला आहे. समजलं? सो अशा पद्धतीनं तिसरी सब पॉईंट आहे, दिनांक 31/12/2025 पर्यंत आस्थापनेवरून नियमानुसार जे वयोमानानुसार सेवानिवृत्त होणारे पोलीस अंमलदारांची यादी या कार्यालयात सादर करावी. हेच विषय निवृत्तीचा विषय, जे की निवृत्त होतील त्यांच्या ठिकाणी जागा रिक्त होईल आणि ती जागा ह्या भरतीसाठी पाडण्यात येतील. समजा एखाद्या डिपार्टमेंटला एखाद्या घटकामध्ये 20 जागा रिक्त असेल तर त्या जिल्ह्याला 10 जागा द्यायच्या. अशा पद्धतीने सगळ्या ठिकाणी सगळे एकत्र पकडून एकंदरीत पोलीस कॉन्स्टेबलला एकदम 2000, 3000, 10,000 काय असेल ते फॉर एक्झाम्पल अशा पद्धतीने मंजूर द्यायचं काम डिपार्टमेंट आणि प्रशासन सरकार हे करत असं लक्षात ठेवायचं. सो तिसरा सुद्धा पॉईंट तुमच्यापर्यंत क्लिअर केलेला आहे. तरी उपरोक्त नमूद मुद्द्यांची माहिती दिनांक 10/2/2025 रोजी सकाळी 11 वाजेपर्यंत या कार्यालयाच्या ईमेल ID वरती सादर करण्यात यावे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. तर शेखर साखरे सर जे आहेत, कार्यालय अधीक्षक, अपर पोलीस महासंचालक, राज्य राखीव पोलीस बल, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्याकरता हा विषय आणि प्रति समादेशक राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 1 ते 19 जे सगळे आहेत ते त्यांच्यासाठी दिलेला आहे. अशाच पद्धतीनं चालक असेल किंवा अशाच पद्धतीनं कॉन्स्टेबल असेल तर अशाच पद्धतीनं कारागृह बॅट्समन पूर्ण सगळ्यांसाठी लेटर असतं किंवा हे परिपत्रक असतात. आणि त्याबरोबर प्रत सुद्धा दिलेली आहे विशेष पोलीस महानिरीक्षक, राज्य राखीव पोलीस बल, पुणे व नागपूर यांच्याकरता. अशा पद्धतीने सगळ्या घटकांकरता हे सर्क्युलेट केलं जाते. सो एकंदरीत या परिपत्रकातून एक गोष्ट खूप महत्वाची कळते की जी काही सध्या जागा मंजूर असतात ते रिक्त असतील, ते पदोन्नतीने भरायचे असतील ते किंवा सेवानिवृत्ती असतील, अशा पद्धतीचे जे काही जागा आहेत त्या सगळ्या सगळ्या अहवाल ऑफिशियल मेल ID वरती पाठवायला सांगितलेला आहे दिनांक 10 तारखेपर्यंत आणि 10 तारीख काल झालेली आहे. सो तो अहवाल गेला असणार आहे किंवा आज जाऊ शकतो, एक दिवस इकडे तिकडे लेट होऊ शकतो, त्याचा काही विषय नसतोय, त्यांना तेवढी परमिशन असते 1-2 दिवसाचा विषय. पण अशा पद्धतीनं खूप महत्वाचा विषय की पूर्ण SRPF असेल, पूर्ण चालक असेल, पूर्ण कॉन्स्टेबल असेल, पूर्ण कारागृह असेल आणि पूर्ण बॅट्समन असेल, प्रत्येक ठिकाणी जिथे जिथं कार्यालय, जिथे जिथं घटक आहेत तिथे तिथे ह्या सगळे परिपत्रक जातात आणि तिथे रिक्त जागेचा अहवाल मागवला जातोय. आता SRPF ने आता मागवला म्हणजे सगळे घटक आता जातील असं नाहीये, थोडं मागं पुढं होतात हे, पण अशाच पद्धतीने सगळे परिपत्रक आहेत ते सर्क्युलेट होतात आणि त्या पद्धतीने सगळे अहवाल हे मागवले जातात. एकंदरीत ज्यांना परमिशन दिले असेल ती लोक एकत्रित जागा करतील की कॉन्स्टेबलच्या 8,000, त्याच पद्धतीने चालकच्या 4,000, त्याच पद्धतीने कारागृहाच्या 2,000, बॅट्समनच्या 1,500, 700, 800 अशा पद्धतीने SRPFच्या 2, त्याला किती परमिशन द्यायची, काय करायचं, हे सगळं निर्णय हा डिपार्टमेंटचा आणि सरकारचा असतोय. एकंदरीत त्याच्यावरती निर्णय येतीलच लवकर. पण ह्या भरतीसाठी थोडेसे जे डिस्टर्ब आहेत म्हणजे काही कारणास्तव ही भरती पुढे जाऊ शकते याची नोंद घ्यायची. मी वारंवार सांगतोय कारण की ज्या मुलांनी वयवाढीचा विषय पकडून धरलेला होता त्या वयवाढीच्या मुलांचीच संधी जाण्याच्या मार्गावरती हे दिवस किंवा हे सरकार प्रयत्नशील आहे असं वाटतंय. पण तरी सुद्धा एक सांगतोय गोष्ट की त्या प्रामाणिक मुलांनी एकत्र येऊन त्यावेळी लढा दिलेला होता आणि त्यांच्या लढ्यामुळं हे वयवाढीचा विषय पुढे आलेला होता. त्याच्यावरती विविध 2-3 बैठका झाल्या पण अजूनही कोणताही निर्णय त्याच्यावरती झालेला नाहीये. सो ह्या मुलांसाठी मी सरकारला आताच विनंती करतोय की जोपर्यंत हा मुद्दा क्लिअर करत नाही तोपर्यंत भरतीला जाऊ नका किंवा भरती पाडू नका, कारण की भरती पाडल्यानंतर फॉर्म भरून घ्याल, नंतर मोठी मुलं किंवा ही मुलं जी आहेत वयातून निघून गेलेली ही परत एकत्र येणार, त्यांना सुद्धा मानसिक त्रास होईल आणि ज्यांनी पाठीमागे ही भरती नवीन देत आहेत त्या मुलांना मानसिक त्रास होणार आहे, कारण ती भरती कधी होईल काय होईल अशा पद्धतीने हा विषय होणार आहे. त्यामुळे सरकारनं पहिला वयवाढीचा विषय क्लिअर करूनच मग त्यांनी भरतीचा विषय करायला पाहिजे, नसेल तर मग दोघांचे पण नुकसान होणार आहे, भरती देणारेही आणि जे वेटिंगवाले आहेत त्यांचंही. सो अशा पद्धतीनं सो या भरतीचा विषय सांगितला की जसं आता मगाशी जे परिपत्रक वाचून दाखवलं त्याच्यानुसार सांगतो की भरती लवकर लवकर पडेल की मार्च 15 नंतर ते मार्च 30 पर्यंत ही पॉसिबिलिटी आहे. तर बघूया, त्याच्यानंतर वेगवेगळी वादळे येण्याची शक्यता मात्र नाकारता येत नाहीत, कारण की पुणे कारागृहाचं ग्राउंड जर फॉर एक्झाम्पल जर पकडलं आपण तर सुरू व्हायला 2-3 महिने लेट झालेत आणि होऊन सुद्धा थोडे दिवस झालं, म्हणजे 29 तारखेला सुरू झालं, 7 तारखेला स्टॉप झालं, 8 बसनं ग्राउंड 12 दिवस पुढं, म्हणजे अशा पद्धतीनं मध्ये काय होईल सांगता येत नाही. आणि मुलं विसंबून राहिलेली होती आणि अचानकच असा भूकंप झाला, यामध्ये खूप साऱ्या मुलांचं नुकसान झालेलं आहे. मेंटॅलिटी पण नाही मुलांची, पुढं म्हणे ऊन लागणार आहे सर, कसं देऊ ग्राउंड, असं तसं, ह्याच्यामुळे मुलांना म्हणजे नाहक त्रास होतोय. सो अशा पद्धतीनं जे काही नवीन पोलीस भरती आहे त्या नवीन पोलीस भरतीबद्दल जे इन्फॉर्मेशन होती, परिपत्रक होते, तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. थोडासा इतिहास बघूया पाठीमागचा भरतीबद्दल, किती जागांची पडेल, काय पडेल, किती स्पर्धा आहे. वारंवार सांगतो, याची जाणीव करून देण्याचं एकमेव रिझन असा आहे की महाराष्ट्रामध्ये आपण एका मुंबईवरती निकाल एवढा लावलाय की महाराष्ट्रामध्ये कुणीही निकाल लावायला नाहीये, एवढा मोठा निकाल आपला आहे, लक्षात ठेवायचं. तर हे करत असताना कुठेही रील्स असेल, कुठेही काय ग्राउंड दाखव असेल, कुठे इन्फॉर्मेशन कुठेही काहीही न करता फक्त निकालाच्या बाबतीत, कारण माझं एक वाक्य प्रत्येक वेळी सेमिनारमध्ये सांगतोय, जवळजवळ 700-800 सेमिनार माझे असेच झालेले आहेत लक्षात ठेवा आतापर्यंत 15-16 वर्षामध्ये. त्याच्यामध्ये एक सांगतोय की तुम्ही जे करताय ते दिखाव म्हणून दुसऱ्याला दाखवत बसू नका. ज्यावेळी यश मिळेल ना त्यावेळी सगळ्या नजर तुमच्यावरती पडतात, लक्षात ठेवायचं. आणि ज्यावेळी यश भेटत नाही तुम्ही दिखावपणा करताय ना, त्यावेळी माणसं टॉर्चर करत असतात की बाबा तू एवढा वर्ष करायला आहे, शेजारी पाजारी घरचे हे ते, त्यामुळे मुलगा मुलगी तिथंच खचून जातोय. जोपर्यंत सक्सेस भेटत नाही तोपर्यंत धिंगाणा नाही करायचा, शांततेत सगळी क्रांती करायची. आणि ज्यावेळी यश भेटेल त्या धिंगाणा असा करायचा की पूर्ण महाराष्ट्राने इतिहास बघायला पाहिजे. सो अशा पद्धतीनं आपणही त्याच मार्गावरती आहोत. आम्ही कधीच कुठं काही करत बसलो नाही, कारण वेळच नाहीये. मी पर्सनली कोचिंग करत असताना अजूनपर्यंत सांगतोय, या 16 वर्षाच्या करिअरमध्ये इंटरनॅशनल रेफरी, इंटरनॅशनल कोच या पदापर्यंत गेल्यानंतर विविध स्पोर्ट्समध्ये ऑफिशियल रेफरीशिप असेल, कोचिंग असेल किंवा सिनियर इन्स्ट्रक्टर असेल, सो अशा पद्धतीनं मोबाईल कधीच मला अलाउड नव्हता. मी अजूनही सांगतोय की हा नियम मी स्वतःला लावून घेतलेला आहे. आमच्या पोरांना तर लांबचीच गोष्ट आहे. आता रनिंग करत असताना मुलं मी बघतोय की मोबाईल हातात असतोय, हेडफोन कानात असतोय, हे वाघ काय करतोय ते त्यालाच कळत नसतोय. फक्त पळालं म्हणजे सक्सेस भेटते हे डोक्यातनं काढून टाका. फक्त पळालं म्हणजे वर्दी भेटते डोक्यातनं काढून टाका. 36 मार्क घेऊन 96 मार्क फिजिकलला पाडणारी मुलगी 138, 140, 132 मार्क घेऊ शकतात. वेगळा इतिहास आहे. समोर काय म्हणतोय, कानात कॉड घातले सेम अशाच पद्धतीनं मॅडमांची मैत्रीण ज्यावेळी कानात कॉड घालून पळत होती आणि शूजची नॉट सुटली म्हणून ती खालीच बसली, हेडफोन कानात होते, पाठीमागे ट्रक आलेला भरधाव जे धडकून गेला ते चेंद्या मेंद्या करून टाकलेला होता. हे इतिहास आहे. त्यामुळं तुम्ही वेगळ्या पद्धतीनं प्रॅक्टिस करत असाल, एक लक्षात ठेवायचं, मोबाईल अलाउड नाही. म्हणजे माझ्या बाबतीत सांगतो, जे मी कोचिंग करतोय ते मलाच मोबाईल अलाउड नाही, तर माझ्या मुलांचा विषय लांबचाच आहे. त्यामुळे आपल्याला शूट करायला टाइमही नाही, दिलेला एक एक सेकंद हे पोरांसाठी लावणार आहे.
दिलेला एक एक सेकंद या मुलांसाठी लावायचा आहे आणि त्यांना वर्दी आणायचं आहे, म्हणून हा निकाल लागलाय, लक्षात ठेवायचं. पूर्ण महाराष्ट्रानं बघितलाय उघड्या डोळ्याने आणि अजूनही निकाल पेंडिंग आहेत, सगळं रेकॉर्ड करणं सुरू आहे. त्यामुळे ज्या ज्या मुलांचं सिलेक्शन झालं त्यांना विनंती करतोय, त्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतो त्याच्यावरती पटकन मेसेज टाका की माझी निवड झाली, तुम्हाला मेन ग्रुपला ऍड केलं जाईल, जिथं तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असतील, त्याच पद्धतीनं मेडिकल असेल, जॉईनिंग असेल, ट्रेनिंग सेक्शनला काय असते त्याचे असेल, तिथून बाहेर आल्यानंतर कोणते कोणते फोर्स आहेत, कोणत्या फोर्सला जाता येते, कशा पद्धतीने ट्रेनिंग असते, अजूनही काय असतात काही इतर सुविधा, सगळ्या गोष्टी तुम्हाला मोफत मार्गदर्शन होणार आहे. ज्यांना हवं असेल त्यांनी पटकन आपला या स्क्रीनवरती व्हॉट्सअप करा की सर माझं निवड झालेलं आहे, मला ग्रुपला ऍड करा. सो एकंदरीत अजून एक गोष्ट खूप महत्वाची, ही झालं भरतीचा विषय, म्हणजे नवीन भरतीचा विषय, हे परिपत्रक इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली. अजून एक घटक खूप महत्वाचा आहे की ज्या मुलांची पोस्ट आता मुंबईला असेल किंवा ह्या 2022-23 भरतीमध्ये 1 मार्कांनी, 2 मार्कांनी, 4 मार्कांनी, 6 मार्कांनी, 10 मार्कांनी असेल, तर मी सांगतो की 128चा कट ऑफ लागलाय आणि 120 मार्क पडलेली मुलगा असेल, मुलगी असेल, ती सुद्धा अतिशय ग्रेट असतात. मी अजूनही सांगतो त्या मुलांकडे बघण्याचा दृष्टिकोन बाकी सगळ्यांचा कमी आहे. 8 मार्क म्हणजे लय कमी असं वाटतात, पण ज्याने ग्राउंडला घासलंय, ज्याने बघितलंय, ज्याने सोसलंय, ज्याने भोगलंय, त्या मुलांना विचारायचं 120 मार्क सुद्धा पाडणं सुद्धा अवघड आहे, लक्षात ठेवायचं. कारण की एका जागी मागं एक मुलगा घेणार, 9 मुलगी, 9 मुलं मुली बाहेर पडणार, हे त्रिकालवादी सत्य आहे. एका जागेवरती 9 पोरं घेत नाही तर त्यामुळं 128 जरी पाडला तर 128 वरती आता सुद्धा एक एक कास्टला 12 ते 15 पोरं आहेत एजनुसार वेटिंगला, एजनुसार वेटिंगला. माझ्याकडे हिस्ट्री आहे सगळी, लक्षात ठेवायचं. पूर्ण रेकॉर्ड आहे, आता 200 प्लस मुलांचा रेकॉर्ड आहे जे सिलेक्टेड झालं आपल्याकडून, त्यांचं मोबाईल नंबर सगळं सगळं डिटेल्स आहे आणि ती PDF मी नंतर टाकणार आहे, त्याचा काही विषयच नाही आहे. त्यामुळं आत्ता सुद्धा ज्या मुलांना मार्क कमी पडलेत हताश होऊ नका. पुढे 2-3 महिन्यामध्ये अजून एक युद्ध आहे आणि ते युद्ध वारंवार सांगतो इतरांसोबत नाही आहे, ते युद्ध ज्या पाठीमागे झालेल्या चुका आहेत ना त्याच्यासोबत असते आणि त्या जर चुका तुम्हाला समजल्या असतील तर 100% कुठेही जायची गरज नाही, तुम्ही स्वतः सुद्धा ग्राउंड मारू शकताय आणि येणाऱ्या 5-6 महिन्यामध्ये तुम्हाला सुद्धा यश भेटू शकतं. त्यामुळे ज्यांच्या ज्यांचं यश निघून गेलेलं आहे, ज्यांना ज्यांना प्रॉब्लेम आलेला आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी अनेक परत एकदा सुवर्ण संधी आहे. 2024ची भरती जी 2025ला पडणार आहे, या भरतीमध्ये तर जागा कमी आहेत आणि आपला जो फ्लो आहे, आमचा जो स्टॅमिना आहे, मग तो स्टडीचा असेल किंवा ग्राउंडचा असेल, तो अशाच पद्धतीने टिकून ठेवायचा असेल तर 100% आपल्याला हीच प्रगती, हाच फ्लो आहे असा कंटिन्यू ठेवायला पाहिजे, ज्याच्यामध्ये सातत्य नावाची गोष्ट आहे. तर सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतोय की आता थांबू नका, पटकन उठा आणि ग्राउंडला जावा. 1 मार्काने 2 मार्काने भेटलं तीच मुलं फक्त होप्स ठेवू शकतात, नसेल सगळ्यांनी ग्राउंड चालू करा, संपलं. मास्टर सांगतात तेवढा विश्वास ठेवा, परत एकदा वर्दीवरती उभा करून दाखवतो, टेन्शन घ्यायची काही गरज नाही. हे झालं थोडंसं म्हणजे जे हारलेले होते त्या मुलांसाठी. आता सरकारचा विषय, आतापर्यंत 68 ते 70% भरती झालेली आहे, 30% जागा हे रिक्त आहेत. अजूनही सांगतोय की महाराष्ट्राला कायदा सुव्यवस्था असेल किंवा बाकी गुन्हेगारी असतील किंवा लोकसंख्या वाढ असेल, अशा विविध कारणांमुळे भरती करणं आणि प्रशासनाचा जो भार आहे तो कमी करणं, म्हणजे जे कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत सांगतोय आणि इतर प्रकरणात सांगतोय, खूप मोठ्या प्रमाणात या गोष्टी वाढलेल्या आहेत. 10 ते 15% दरवर्षी हे प्रमाण वाढत असते, म्हणून ऑफिशियल रेकॉर्ड आहे, लक्षात ठेवा. तर एवढं होत असताना सुद्धा जर भरती कमी होत असेल तर कुठेतरी चुकतंय आणि चुकत असेल तर सरकार चुकतंय, सरकार तुटपुंजी भरती काढते म्हणून मुलांची वाट लागते.
त्यांनी परफेक्ट जागा काढू देत, राहू दे जुन्या जागा रिक्त भरायच्या, पण ज्या नवीन आहेत, ज्या मंजूर आहेत त्या त्या जागा भरा. म्हणजे आताच्या भरतीला जर 12,000 जागा रिक्त असतील, 12,000 भरून टाका, राहू दे तिकडं. कारण की निवडून यायच्या अगोदर मी वारंवार सांगतोय, एकनाथ शिंदे असतील 25,000 मुलींची भरती, फक्त 25,000 मुलींची भरती. उद्धवजी ठाकरे असतील विरोधी पक्षामध्ये, ते सुद्धा 18,000 भरती. देवेंद्र फडणवीस असेल 9,000 भरती. भाजपची कोर कमिटी बैठक पहिली 13,500 भरती. कमीत कमी तेवढं तर करा आमच्या पोरांसाठी. राहू दे ते 25,000, राहू दे ते 18,000. तुमच्या हातात सगळं आहे हो, सगळं तुमच्या, कायदा पण तुमच्या हातात, सरकार पण तुमच्या हातात, सगळं तुमच्या हातात आहे. एक विनंती करतोय की या समाजावरती तुम्ही निवडून आलाय, लक्षात ठेवा, हा समाज भरपूर निघाला आहे. बेरोजगारी असेल, मगापासून सांगितलेलं प्रमाण आहे, हे 10 ते 15% वारंवार वाढत आहे. या गोष्टीवरती तुम्ही विचार करायला पाहिजे. आणि ही भरती ही 14,000, 13,500, 15,000 पर्यंत जावे अशी मला वाटते. आणि मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून या सरकारला विनंती करतोय की 100% या गोष्टीवरती तुम्ही विचार करून आमच्या गोरगरीब घराण्यातील मुलांना न्याय देऊन त्यांच्या हक्काची नोकरी मिळवून देण्यापर्यंत आम्हाला सपोर्ट करायचा आहे. अशा पद्धतीनं सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मार्गदर्शन आवडलं असेल तर एक विनंती करतोय की आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल आहे तो सुद्धा जॉईन करून घ्या. आणि पुढच्या भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे मेगा प्लॅन मी तयार करतोय. ज्यांना ज्यांना यश पाहिजे त्यांनी फक्त 100% सोबत राहा. त्याला त्याला कधीही त्याची वर्दी भेटली हे कळणारही नाही आहे. सो आपल्या हक्का चॅनल सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. ज्यांना शंका असतील त्यांनी ह्या व्हॉट्सअपवरती मेसेज करा, तुम्हाला आपले फ्री ऑफ कॉस्टमध्ये सगळं मार्गदर्शन असणार आहे. तर सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून शुभेच्छा देतोय. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, जिथं पुणे कारागृहाचं मॅटर काय झालंय, कसं झालंय आणि काय होणार आहे, सगळ्या गोष्टी पोलखोल केल्या जातील आणि तुमच्यापर्यंत काय करायचं आता आणि समाजामध्ये आता काय सुरू आहे या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे. तर लवकर लवकर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी माझ्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.